नमस्कार शेतकरी मित्रांनो, आज आपण सौर पंपाविषयी माहिती जाणून घेणार आहोत. सध्या मागेल तेला sour pump मिळत आहे. फक्त 10% भरून मिळवा सौर कृषी पंप. शेतकऱ्यांसाठी मोठी संधी आहे. सूर्य कृषी पंप म्हणजे सूर्याच्या ऊर्जेवर चालणारा पंप, ज्यामुळे वीज न लागता शेतकऱ्यांना सहज पाणी उपसता येते. महाराष्ट्र सरकारने ही योजना शेतकऱ्यांसाठी सुरू केली असून यामुळे वीज बिलाचा खर्च शून्य होतो आणि सिंचनासाठी शाश्वत ऊर्जेचा लाभ मिळतो. ही योजना शेतकऱ्यांना पारंपरिक विजेच्या अवलंबित्वातून मुक्त करून स्वावलंबी बनवण्यासाठी सुरू करण्यात आली आहे. वेगवेगळ्या क्षमतेचे पंप शेतकऱ्यांच्या गरजेनुसार 3 HP ते 7.5 HP क्षमतेचे sour pump उपलब्ध आहेत. मोफत देखभाल सेवा, 5 वर्षासाठी मोफत दुरुस्ती आणि विमा संरक्षण दिले जाते. हे पंप 100% सौर ऊर्जेवर चालतात, त्यामुळे कोणतेही विजेचे बिल लागत नाही. अर्ज करण्यासाठी आवश्यक कागदपत्रे: सातबारा उतारा किंवा शेतजमिनीचा पुरावा, आधार कार्ड, बँक खात्याची माहिती, जात प्रमाणपत्र, शेतात पाणी असल्याचा पुरावा. शेतकरी मित्रांनो, लवकरात लवकर अर्ज भरा आणि योजनेचा लाभ घ्या. शेतकरी मित्रांनो, दिलेली माहिती आपल्याला कशी वाटली हे आम्हाला कमेंट करून नक्की सांगा आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.